माझा होता,
थांबा एक मिनिट.
परंतु तुम्हाला माहिती आहे, मागची पुनरुक्ती पुन्हा झालेली आहे. परंतु जी पुनरुक्ती झाली आहे, आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, हे निश्चित दखल घेतील. जे काही झालं ते चुकीचंच झालं. चोरून एबी फॉर्म भरायचे, परंतु मला कोणाला आता टिपा टिप्पणी करायची नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेईल, पक्षश्रेष्ठी सांगतील त्या हिशोबाने मी पुढे चालेल. परंतु एकच एवढं मी आवाहन करतो का मी कुठल्याही बलाढ्य राजकारणीचा पोरगा नाही, का कोणाचा नातू नाही, का पंतू नाही, काही नाही. मी एक सर्वसाधारण कुटुंबातला पोरगा होतो. पक्षाचं काम अतिशय जोमाने मी करत होतो. पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या पक्षाने मला एबी फॉर्मसुद्धा दिला. परंतु घातपात करायची सवय असते, तसा घात परत माझा झालेला आहे. योग्य वेळी योग्य मी दिशा सांगेल आणि येत्या काळात तुम्ही सगळा बघायला आहातच. पण माझे नागरिक, माझे माय माऊली सुज्ञ आहे.
अरे, हा कोणाचा हात आहे? माझा आहे.
विधानसभेची पुनरावृत्ती केल्याशिवाय मी थांबणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो.
तुम्हाला अधिकाऱ्यांनी काय सांगितलं नक्की? म्हणजे काय पहिले अर्ज आला, काय नक्की झालं, काय कोणाचा अर्ज पण काय सांगितलं अधिकारी?
एबी फॉर्म माझा पहिला होता आणि जो नामनिर्देश पद फॉर्म होता तो त्यांचा पहिला होता. घेतो लवकर.
आता आपण लढणार अपक्ष म्हणून लढणार आहात का निवडणूक आपण?
तुम्ही अर्ज अर्ज माघारी घेणार आहे का आ, अर्ज माघारी घेणार आहे?
अर्ज माघारी तर नाही होणार. ही जीत विधान सभेची पुनरावृत्ती करून त्याच जोमाने, त्याच जोशाने या एकोणतीस मध्ये माझी माय जनता त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देईल, एवढंच सांगतो, बाकी काही नाही.
अपक्ष म्हणून आपण.
पुन्हा मी तुम्हाला लवकर भेटतो. धन्यवाद. Thank you.
Yes yes yes.